सावंगीचा गणेशोत्सव, कुलपती दत्ता मेघे यांचे बाप्पाला साकडे. वर्धेची वाटचाल सदैव ज्ञानदायी, आरोग्यदायी राहू दे. मेघे संस्थेद्वारे ज्ञानदानाचे व आरोग्य सेवेचे व्रत सातत्यानं जोपासण्यात आले आहे. ही सामाजिक सांस्कृतिक परंपरा निरंतर जोपासली जावी अशी सद्भावना दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था अभिमत विद्यापीठाचे कुलपती दत्ता मेघे यांनी सावंगी येथे सांस्कृतिक महोत्सवानिमित्त श्री गणेशाच्या स्थापना प्रसंगी व्यक्त केले आहे. या पर्यावरणपूरक गणेशोत्सवात सकाळी श्री गणेशाची प्रतिष्ठापना कुलपती दत्ता मेघे व जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. स्थापनेपूर्वी विद्यार्थ्यांनी परिसरात लेझिम व ढोल ताशाच्या निनादात बाल गणेशाची रथयात्रा काढली. यावेळी गणमान्य नागरिकांची तसेच शिक्षक, विद्यार्थी व कर्मचारी वृंदांची उपस्थिती होती. यंदा सिंदूर गणेशाची नऊ फुटाची रेखीव मूर्ती स्थापित करण्यात आली आहे. परिसरामध्ये पर्यावरणपूरक सजावट करण्यात आली असून अकरा दिवसांमध्ये दररोज सकाळी एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. याशिवाय नागरिकांकरिता ज्ञान विज्ञान आरोग्य प्रदर्शनी, आरोग्य तपासणी व उपचार शिबिरे, सांस्कृतिक व जनजागृतीपर कार्यक्रम असे विविध उपक्रम राबविले जाणार आहे. Jansangram news Wardha.